संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पंजाबराव पाखे भाऊसाहेब देशमुख, या परिसराचे निर्माते दलित मित्र समाजभूषण पंढरीनाथ पाटील, ज्यांच्या नावानं आपलं हे विद्यापीठ आहे, ते कर्मयोगी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावनस्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर गोविंदजी गायकी सर, दुसरे आमचे मित्र डॉक्टर बराटे सर आणि मराठी भाषा प्रचारक शासनाच्या वतीनं उपस्थित असलेले डॉक्टर संतोषजी गोसावी सर, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पडोळे सर, शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सभासद मधुकररावजी पाटील, या कार्यक्रमाचे संयोजक आमचे मित्र डॉक्टर मालटे सर आणि या सर्व महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापिका, सर्व विद्यार्थी. अध्यक्षीय भाषणासाठी उभं राहिल्याबरोबर तुमचा जो टाळ्यांचा प्रतिसाद मला मिळाला त्याबद्दल सर्वांचं मी कौतुकच करतो. म्हणल्यावर काही काहीतरी बोलणं या ठिकाणी अपेक्षित आहे, म्हणून तुम्ही तुमची ड्युटी जरी बजावली तरी मला माझं अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी व्यक्त करणं आवश्यक आहे. आपण सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी आहात आणि मराठी भाषा जागर पंधरवाडा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्व उपस्थित आहे. तुम्ही सर्व उपस्थित असताना मनानं होते का शरीरानं होते हे काही मला सांगता येणार नाही, परंतु या व्यासपीठावरची दिग्गज मंडळी उपस्थित आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे गेल्या 30-35 वर्षापासून सातत्यानं आम्ही गायकी सर आणि आम्ही सातत्यानं संपर्कात असतो. कोणतेही कार्यक्रम असले की आम्ही एकमेकांच्या सुसंवादामध्ये असतो आणि गायकी सरांचं व्यासपीठावर असणं म्हणजे तुम्ही जर चाणक्य बुद्धीने जर पाहिलं तर तुम्हाला दोन देवतांचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी म्हणलं की तुम्ही शरीरानं होते.
म्हणणार नव्हते. खरोखर चिकित्सक बुद्धीनं जर तुम्ही व्यासपीठावरील मंडळीकडे पाहिलं तर त्यांच्यामध्ये जे पैलू आहेत ते तुम्हाला दिसून येतात. गायकी सरांकडे बसलेलं पाहिलं की पहिले बसलेलं असताना तुम्हाला श्री गणेशाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. आणि जर ते कुठं भाषणाला उभे राहिले किंवा ते जर आक्रमकपणे बोलायला लागले आणि नागोबैलांसारखं जर संभाषण ते बोलायला लागले तर हनुमानाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशी जी व्यक्ती आहे किंवा अशी जी भाषा व्याकरणासाठी पुढे नेणारी व्यक्ती आहे ती महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधी म्हणून आमचे मित्र संतोषजी गोसावी सर आहेत आणि विशेष म्हणजे आपल्या विद्यापीठातील आपल्या परिवारातील बराटे सर आहेत.